मोडनिंब केंद्रातील 20 शाळांना एकाच दिवसात पुस्तके वाटप. मोडनिंब केंद्रांतर्गत येणाऱ्या 20 शाळांना आज मोडनिंबच्या जिल्हा परिषद शाळेतून पुस्तके वाटप करण्यात आले. आज संबंधित शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी हे पुस्तक संच ताब्यात घेतले. मोडनिंब केंद्रांतर्गत मोडनिंब, बैरागवाडी, जाधववाडी, बावी, सोलंकरवाडी या 5 महसूल गावांतर्गत जिल्हा परिषदेच्या 15 शाळा तर 5 शाळा या खाजगी अनुदानित येत असून यामध्ये पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांची संख्या ही 2027च्या आसपास आहे. मराठी, सेमी मराठीच्या या शाळांना आज पुस्तक संच वाटप केले गेले असून यावर्षी विद्यार्थ्यांना पुस्तके वेळेवर मिळणार असल्याचं केंद्रप्रमुख डॉक्टर शिवराज ढाले यांनी सांगितलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आम्हाला काहीतरी
दोन दोन पॉलिसी बंद केल्यात ना.
मराठीच आहे सगळं विज्ञान. ठीक आहे की?
दोन चालू आहे ते राहिले. थांबा, तुम्हाला पाठवतो. गर्दी आहे जरा इथे. एक मिनिट, 8 510च्या दोन होत्या.
चार चार मधले दोन.